परळीमधील मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांच्या हत्येचा नेमका त्या दिवशी काय घडलं आणि त्याबाबत आपण सविस्तर पाहणार आहोत. कारण की त्या दिवशी शनिवार होता. सायंकाळी साडेसहा वाजता आरोपींनी कट रचून सरपंच आंधळेंना महादेव गीतेंच्या बँक कॉलनीच्या घरी बोलवून घेतलं. तेव्हा बबन गीतेंनी सरपंच आंधळेंना तू पैसे आणला का अशी विचारणा केली. विचारणा करत शिवीगाळ केली. त्यावर आंधळेंनी आईवरून शिव्या देऊ नका अशी विनंती बबन गीतेंना केली. याच दरम्यान बबन गीते आणि सरपंच आंधळेमध्ये जोरदार बाचाबाची झाली. यानंतर गीतेंनी कमरेची बंदूक काढत सर सरपंच आंधळेंच्या डोक्यात मारली, तर राजाभाऊ नहरकरने सरपंच आंधळेंच्या डोक्यात कोयता घातला. यामध्येच आंधळेंचा मृत्यू झाला. महादेव गीतेंनी फिर्यादी गोट्या गीतेला जीवे ठार मारण्याच्या प्रयत्नातून हा गोळीबार केला. ही गोळी गोट्या गीतेच्या छातीत उजव्या बाजूला लागली. त्यासह मुकुंद गीते आणि राजाभाऊ वाघ वाघमोडेनं गोट्या गीतेला बुक्क्याने मारहाण करत केली अशी माहिती एफ आय आरमध्ये नमूद करण्यात आली आहे.